नाशिक शहर आणि ग्रामीण हद्दीतून 6 महिन्याकरिता तडीपार असलेला आरोपी क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात आहे आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट 2 पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी आणि नितीन फुलमाळी यांना मिळालेल्या माहितीने नाशिक शहर आणि ग्रामीण हद्दीतून तडीपार असलेला रवी गजानन गवई हा एक स्लो पॉईंट अंबड नाशिक या ठिकाणी वावरत असल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट 2च्या पथकाने त्यास MIDC Ambad येथून ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, नितीन फुलमाळी, संजय सानप, परमेश्वर दराडे, मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, जितेंद्र बजिरे आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.